मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये स्वागत. आता उपोषण मंडपाच्या ठिकाणी आहे आणि इथे उपोषण मंडप आहे आदिवासी कोळी महादेव जमातीचा. या ठिकाणी 2 जानेवारीपासून उपोषण सुरू आहे. आज सकाळी या उपोषणाकडे यामुळे लक्ष केंद्रित केलं गेलं, सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं, कारण या बाजूला असणाऱ्या BSNL टॉवरवर 4 जण सकाळी चढले होते. सकाळी 10 वाजेच्या सुमारास त्यातले 2 जण खाली उतरले आणि जे 2 जण होते, ज्यामध्ये निलेश गवळी आणि गंगाधर तायडे हे 2 जण होते, हे आरक्षणाची मागणी करत टॉवरवर चढले आणि त्याच्यानंतर पोलिसांचा फौजफाटा, रास्ता रोको आणि इतर जे सगळी चर्चा घडून आली, त्या चर्चेदरम्यान नेमकी आता पुढे काय दिशा या आंदोलनाची आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी उभे आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारच्या सुमारास हे दोघेही जण जे टॉवर वीर आहेत ते दोघे जण खाली उतरले होते. ते दोघं जण सध्या सिटी प्लस चॅनलसोबत आहेत. त्यातील एक गंगाधरजी तायडे आहेत आणि एक निलेशजी गवळी आहेत. दोघेही जण टॉवरवर चढले होते. आदिवासी कोळी महादेव जमातीला कास्ट सर्टिफिकेट मिळावं, अनुसूचित जातीचं मिळावं अशा पद्धतीची मागणी त्यांची आहे. गंगाधरजी तायडे यांना आपण पहिले भेटूया, त्यांना विचारूया, टॉवरवर तुम्ही चढले, किती वाजता गेले होते?
आम्ही 9:30-10 वाजेच्या दरम्यान टॉवरवरती चढलो.
टॉवरवर चढताना त्या ठिकाणी चढण्यासाठी काही असं नाहीये, तरी सुद्धा कसे चढले?
नाही, काही आम्ही अक्षरशः म्हणजे चढायला कोणताही मार्ग नव्हता, मात्र आंदोलक असल्यामुळे आंदोलक हा वेळेवर काहीही करू शकतो आणि आमच्यामध्ये भगतसिंग निर्माण झाला. आम्ही आणि टॉवरवर आम्ही चढण्याचा प्रयत्न केला.
तुमच्यासोबत निलेशजी आणखी 2 जण होते, काय काय नाव होते त्यांचे?
ते आमच्यासोबत 2 जण होते, ते तिथले कर्मचारी होते BSNLच्या ऑफिसमधले आणि आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही दोघंच आंदोलक होतो.
अच्छा.
आणि ते कर्मचारी असल्यामुळे ते अर्ध्या मधात खाली आले.
ते तुम्हाला खाली उतरवण्यासाठी वर येत होते का?
हो, ते आम्हाला वारंवार विनंती करत होते की तुम्ही खाली या, तुम्ही ऐका, आपण बसू. म्हटलं नाही, आम्हाला हे या स्टाईलने करायचं आहे, कारण शासनाचे जर डोळे उघडायचे आहे, 8-9 दिवस झाले जर इथं आमचा कोळी बांधव आहे आणि त्याला जर साधा एक लोकप्रतिनिधीसुद्धा भेट देत नाही, तर मग त्या ठिकाणी भगतसिंग स्टाईलने कोणीतरी अवतार घेतलाच पाहिजे असं आम्हाला वाटतं.
महत्त्वाची गोष्ट, 4 जण जे चढले होते असं जे सगळीकडे आलं आहे मीडियामध्ये, तो खुलासा महत्त्वाचा निलेशजींनी या ठिकाणी केला आहे. त्यातले 2 जण जे होते ते BSNLचे कर्मचारी होते आणि ते आंदोलक नव्हते. हे या 2 जणांना खाली उतरवण्यासाठी ते प्रयत्न करत होते. असं आंदोलन करून खरंच मागण्या मान्य होतील का असं वाटतं का तुम्हाला?
हो, खरोखर कसं आहे, शासन प्रशासनाचं लक्ष वेधी करण्यासाठी आंदोलन करणं काळाची गरज होती आणि त्याचे परिणाम, या आंदोलनाचे परिणाम म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ चर्चेसाठी बोलवलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काहीतरी आम्हाला वेळ द्या आणि आम्ही तुमची मागणी पूर्ण करतो असं आश्वासन दिलं.
मित्रांनो, ही झाली स्टॉलची अवस्था.
आणि येत्या 2-4 दिवसामध्ये जर त्यांचा प्रश्न जर उपस्थित झाला तर अधिकारी आणि आंदोलक यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊ नये असं तरी मला वाटते.
आता विकसित भारत संकल्प यात्रेचा कार्यक्रम किती औपचारिक होता याचंही उदाहरण बघून घ्या. सकाळी 9 वाजेपासून गर्दी करण्यासाठी बचत गटाच्या महिलांना कार्यक्रमस्थळी पाचारण करण्यात आलं होतं, पण त्यांना कुणी साधं पाणीही विचारलं नाही.
जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, बैठक झाली नाही, पुन्हा टॉवरवर चढणार. आणखी याच्या समोरचं आंदोलन आमचं वेगळं राहणार आहे.
नाश्ता किंवा जेवण तर दूरच.
ते येणाऱ्या काळातच आम्ही काय कोणतं आंदोलन राहू शकतं तुमचं, काय आहे का तुमच्या मनात
दुपारी 2 वाजेपर्यंत उपासमार झाल्यानं महिला भडकल्या होत्या. त्यांच्या भावना
जर
असं काय?
तुमच्यापर्यंत पोहोचवणारा हा व्हिडिओ अवश्य बघा.
माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही आमच्या आता ज्या मागण्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहे तुम्ही तात्काळ आदेश द्या. जर तुम्ही आदेश दिला नाही तर आम्ही कोणत्याही स्टाईलने आम्ही कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आमच्या डोळ्यासमोर येतो, आम्ही केव्हाही गनिमी कावानं तुमच्या बोकांडे बसणार आहोत.
गनिमी कावा आणि अशा पद्धतीचं आंदोलन होणार आहे. तुमच्या काही घोषणा त्यावेळेस होत्या, काय घोषणा होत्या त्या?
आमच्या घोषणा होत्या हर हर महादेव, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, 1 रुपयाचा कडीपत्ता अधिकारी झाला बेपत्ता. आणखी एक घोषणा होती, नेमका पत्ता कडवा आहे, आदिवासी मंत्री भडवा आहे. जर राज्यकर्त्यांना जर आम्ही काही अपशब्द बोलू नये आणि त्यांना जर खरोखर कोळी समाजाचं भविष्यामध्ये 2024ची लोकसभा विधानसभा समोर आहे, ज्यांना जर आमच्या कोळी समाजाचा पाठिंब्याची आवश्यकता असेल अशांनी प्रतिनिधींनी लोकप्रतिनिधींनी तात्काळ येऊन आमच्या समाजाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा 2024मध्ये आम्ही विचार करू.
कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान मोदींचं भाषण ऑनलाईन दाखवण्यात आलं. त्यातही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. एकंदरीत डॉक्टर भागवत कराड यांचा विकसित संकल्प यात्रेचा कार्यक्रम म्हणजे खर्च बिर्च करून माल मसाला लावूनही भाजी बेचव झाल्यासारखा ठरला, अशी चर्चा आमची नाही, कार्यक्रमस्थळी ऐकायला मिळाली.
अधिकाऱ्यांवर रोष का? तुम्ही तुमचं लोकप्रतिनिधींनी भेट दिलेली नाहीये, कोणी दिली नाहीये आणि तुम्ही अधिकाऱ्यांना का हे करता?
कॅमेरा पर्सन अक्षयसह रणजित सिंग राजपूत, City plus, Buldhana.
त्याचं मागचं कारण असं आहे की आम्ही आधी या सर्व कर्मचाऱ्यांना भेटलो, त्यांना आम्ही रीतसर पुरावे दिले, आमचे म्हणणं त्यांच्यापर्यंत निवेदनाच्या माध्यमातून दिले, तरी ते करत नाही.
तरी सुद्धा ते करत नाही. तुमचं काय म्हणणं? अधिकाऱ्यांसोबत वेळोवेळी गेल्या 2 महिन्यापासून संपर्क चालू आहे अधिकाऱ्यांसोबत. जिल्हाधिकाऱ्यांना मी वैयक्तिकरित्या एक निवेदन दिलं होतं की अनुसूचित जमातीचा चोरीला गेलेला महादेव कडू शोधून जात प्रमाणपत्र द्या, मात्र त्या निवेदनाची आजपर्यंत दखल नाही घेतली आणि पत्र या ठिकाणून जिल्हाधिकाऱ्यांनी जवळपास 1 महिन्याच्या बादमध्ये त्या निवेदनावर पत्र काढलं. त्यानंतर तहसीलमध्ये ते पत्र गेलं, तहसीलमधून चौकशी अहवाल मागितला तहसीलदार साहेबांनी, मात्र मंडळ अधिकारी तलाट्यांनी तो पत्रसुद्धा अजून ताब्यामध्ये घेतलं नाही. त्यामुळे वस्तुस्थिती अशी आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी एका हरकत प्रकरणामध्ये दर्शविलं आहे की 1577 लोक हे बोरखेड ग्रामपंचायतमध्ये असून त्यापैकी 2177 आहे, त्यापैकी 1577 लोक हे अनुसूचित जमातीचे आहे. मग आधी त्यांनी जर चौकशी अहवालामध्ये म्हटलं आहे की बुवा हे अनुसूचित जमातीचे लोक आहे, मग आता आम्हाला कशासाठी चौकशी अहवाल पाहिजे? त्यांनी सरसकट आम्हाला अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र देणं गरजेचे आहे. सदर यांनी जर आता तात्काळ तोडगा काढला नाही तर भविष्यामध्ये आमची मागणी राहील अधिकाऱ्यांना निलंबित करा आणि जे गुन्हे आमच्यावर दाखल करता आंदोलन करत असताना पोलीस प्रशासन जे गुन्हे आमच्यावर दाखल करता ते गुन्हे दाखल करून यांना निलंबित केलं तरी करण्याची मागणी आम्ही या ठिकाणून करणार आहोत.
पोलिसांनी काय कारवाई केली तुमच्यावर?
पोलिसांनी जो आमच्यावर जो गुन्हा नोंदवायचा तो त्यांनी नोंदवलाच, कारण साहजिकच आहे, कोणी आंदोलन करते स्वतःहून कायदा हातात घेत नाही, त्याला ती वेळ आणि ती सिस्टम त्याला त्या त्या स्टेपपर्यंत नेते. त्याच्यामुळे पोलिसांनी पोलिसांचं काम योग्य रीतीनं पार पाडलं.
मित्रांनो, एकंदरीत दोघंही टॉवरवीर आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं आंदोलन तुर्तास आज स्थगित झालं आहे. पुढच्या वेळेस कोणतं आंदोलन करणार जर मागण्या मान्य झाल्या नाही तर ते त्यांनी मनात ठेवलेलं आहे आणि छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू शकतो. कॅमेरा पर्सन युवराज चव्हाणसह रणजितसिंग राजपूत, City Plus, Buldhana.